निजामपूर जिल्हा परिषद गणातून राष्ट्रवादीकडून राजीव साबळे यांना उमेदवारी द्या, नागरिकाची मागणी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं आता raigadमध्ये जोरदार वारे वाहू लागले आहेत. आज अलिबाग येथे जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाचे आरक्षण जाहीर झाले. mangaon तालुक्यातील निजामपूर जिल्हा परिषद गणात सर्वसाधारण आरक्षण असल्याने आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्य प्रवक्ते राजीव साबळे यांना उमेदवारी द्या अशी मागणी आता त्याचे समर्थक व नागरिक करत आहे. राजीव साबळे हे याआधीही जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे अनुभव आहे, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. त्याच्या विरोधात शिवसेना कोणता उमेदवार देते आणि काय रणनीती आखली जाते हे पाहावं लागेल.